हाय, हॅलो, नमस्कार. श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. शुभ सकाळ. शुभ सकाळ सगळ्यांना.
हाय, हॅलो, नमस्कार. सगळ्यांचं लाईव्हमध्ये खूप खूप स्वागत आहे. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. लाईव्हला स्वागत आहे सगळ्यांचं.
हाय, हॅलो. नक्की नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सकाळ सकाळ शाळेची तयारी चालू आहे. तर स्कूलमध्ये जायचं म्हटलं मुलांसाठी सकाळ सकाळ पावभाजी हवी. तर चला आज आपण पावभाजी पाहतोय. काही नाही, तेलावरती मी कांदा, लसूण, आलं लसूणची पेस्ट, कांदा, टॉमॅटो घातला होता आणि शिमला मिरची एवढंच घेतलं होतं. आणि आपल्या आवडीनुसार लाल मिरची पावडर किंवा काश्मीरी मिरची पावडर हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार ॲड करू शकता. हे इथं ॲड केलेलं आहे आपण, याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. आणि मग आता मी बटर घातलं थोडंसं, जास्त नाही वापरलं, जेवढं मुलांना हवं तेवढंच वापरलं आहे. आणि पावभाजी मसाला थोडासा वापरला आहे. इकडे भाज्या आपल्या रेग्युलर उकडून घेतो तशाच उकडून घेतलेल्या आहेत मी सकाळ सकाळ. आज तिच्या शाळेचा स्कूलचा म्हणजे दिवाळीची उद्यापासून सुट्टी पडणार, टीचरने सांगितलं आज पावभाजी सगळ्यांनी आणायची. मग प्रत्येक मुलांचं तेच चालू आहे, पावभाजी पाहिजे, कारण इतर काही मागत नाहीत शाळेत, चपाती भाजी व्यतिरिक्त काही द्यायचं नाही. तर एकच दिवस असा दिला त्यांना की पावभाजी घेऊन या.
आणि मुलं म्हटलं की आपण जास्त तिखट यूज कोणताच करत नाही, तर त्या पद्धतीने ते बनवलेले आहे, मुलांना जशी हवी तशी. तर याच्यामध्ये मी आता हे आपण मॅश करून घेतलेला बटाटा, फ्लावर, गाजर ते आपण याच्यामध्ये आता ॲड करून घ्यायचं. कुठे कण राहिले असतील मोठे तर ते इथेच घ्यायचे आपल्याला बारीक करून, पाणी ॲड करायच्या आधी, म्हणजे कसे पूर्ण असे मस्त मॅश होऊन जाते. पावभाजी आपण करतोय तर पाणी ॲड करायच्या आधी आपल्याला इथे मॅश करून घ्यायचे. कुठे कण म्हणजे मटार जर राहिला असेल तर. बटाटा, मटार, गाजर, फ्लावर अशा भाज्या ॲड करून घ्यायच्या पहिल्या शिजवून मस्तपैकी. त्याच्यामध्ये आपण जे पावभाजीचं पाणी आहे ना तेच ॲड करायचं आहे, जे पहिलं मी साईडला केलं होतं. तिखट किंवा कोणतीही गोष्ट आपण आपल्या आवडीनुसार कमी जास्त करायची.
थोडंसं पाणी जास्तीचं ॲड करायचं, कारण जशी पावभाजी आहे ना थंड होते ना तशी ती घट्ट व्हायला सुरुवात होते. आपण एक उकळी काढून घेतो आणि मग ती भाजी आपण अशीच ठेवल्यानंतर एकदम गच्च होते. तर त्याच्यासाठी पहिलंच पाणी यूज करताना उकळी येते ना तेव्हाच आपल्याला बाहेरचाच आवाज तर मग घट्ट होते ती, त्यासाठी तर इथे मीठ घ्यायचं. ज्यावेळी भाज्या शिजतात तेव्हा मी थोडंसं मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे इथे कमी ॲड करणार आहे. आणि उकळी आल्यानंतर थोडासा पावभाजी मसाला इथे आपल्याला परतून ॲड करायचा आहे.
तर एक उकळी काढून घेऊया आपण पहिले. जशी उकळी यायला सुरुवात होते ना तशी भाजी घट्ट व्हायला सुरुवात होत जाते. आणि मग थोडी जरी थंड झाली ना की लगेच ती भाजी थंड झाल्यावरती घट्ट होऊन जाते. त्यासाठी थोडंसं आपण उकळी येतानाच पाणी थोडंसं जास्त ठेवून द्यायचं, म्हणजे कधी पावभाजीला प्रॉब्लेम होत नाही. ते इथं मी पावभाजी मसाला थोडासा यूज करणार आहे होता, कारण पहिला मी भाजीमध्ये वापरला आहे.
तर उद्या दिवाळी चालू होते, तर सगळ्यांना खूप खूप दिवाळीच्या शुभेच्छा. हॅपी दिवाळी सगळ्यांसाठी. आता मी याच्यावरती बटर नाही घालणार आहे, कारण मुलीला शाळेला द्यायचे, तर जास्तीचं बटर यूज नाही करणार आहे. जरी खा घरी खायचे तेव्हा ठीक आहे, पण ह्याच्यावरती वरतून मी बटर यूज आता नाही करणार आहे, कारण भाजी आपली झालेली आहे. आता बंद करून घेणार आहे. आता ते हे असं उडायला लागलं की समजायचं भाजी कितपत आपली योग्य झालेली आहे. जर समजा तुमच्या याच्यापेक्षा पातळ भाजी चुकून पाणी पडतं तर त्या वेळेला काय होतं, तर थोडंसं आपण पाणी हे करून घ्यायचं. पण ही भाजी आपली परफेक्ट झालेली आहे. आता एक गॅस बंद करून घ्यायचं.
पावणे नऊ. स्वरू, ए स्वरू, चल लवकर, आई गेली गावाला, चला. सुकीच खाई टायमिंगला. स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. महाराज श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ जय जय श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज. चला मग. जिंकण्याचा मोह नाही, हरण्याचे बळ नाही. स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. स्वामी शक्ती ज्यांच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी. सोबतीला नाही कोणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही सोबतीला माझे स्वामी, उन्हामती स्वामी स्वामी. असं असतं पसारा जेव्हा आपण एखादी गोष्ट करत असतो, कारण सकाळपासून कामं होती चालू. तर तर या मग पावभाजी खायला. जास्त तिखट नाही वापरलं नाही किंवा जास्त स्पायसी असं केली नाही, कारण आधीच बोलले मुलांसाठी बनवते, टिफिनला हवी आहे तिला. चला मग, नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा चॅनलला आणि मोठे व्हिडिओ पहा, जसं आकाशकंदील वगैरे बनवलेलं आहे तर ते पहा तुम्ही. चला तर बाय बाय. लाईव्हला जॉईन झाल्याबद्दल खूप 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 मनापासून धन्यवाद. Thank you, सगळ्यांचे आभार आहे. चला तर सगळ्यांना आता बाय. लाईव्ह बंद करते मी. चला.